नाव काय? कसा लावले बोंबील? 400 रुपये. आणि जिवंत आहे बाबा, एक नंबर. गावच बघताय तुम्ही, फ्रेश माल आहे एकदम, जाल्यांचा माल आहे, ताजा माल आहे बघा. कुठे जाणार आहे हो? तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं मनापासून mi panvelkar या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज आपण पुन्हा एकदा आलो होतो म्हणजे उरण करंजा जेटीवर आणि इथे आहे ना आज खूप असा मार्केट भरलेलं आहे. जी तुम्ही पहिली व्हिडिओ बघितली ना त्याच्यापासून आज तुम्हाला जास्त मावरा बघायला भेटणार आहे, कारण मार्केटच खूप भरून आलेलं आहे. तर चला बघूया की आज आहे ना उरण करंजा जेटी मार्केटला कोणता मावरा येते. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर इथून बघताय तुम्ही गाड्या बघा मस्त अशा लागलेल्या आहेत, किती गाड्या लागल्या. तर चला बघा मंडळी, मावरा बघताय तुम्ही, जाम मावरा आहे. हे बघा बोंबलाची कशी लावले?
400 रुपये. 400.
400 रुपये टोपली लावले बघा. आणि हे डोम्यांची कशी लावले? 100 रुपयाला लावले बघा. आणि इथायची कोणती 1000 रुपयाला लावले बघा, पूर्ण पाटे 1000 रुपयाला आहे. आणि आपले बोंबील 1200ला बोंबील लावले. आणि तांब कशी लावले? 2000 रुपयाला आहे बघा. आणि टोटल आहे ना ही तांब बघा किती मोठी आहे, पूर्ण आहे ना 2000 रुपयाला लावलेलं आहे.
सत्यन जनार्दन कोली वरेडी.
मित्रांनो सत्यवान कोली बघताय आणि यांच्या बोटीला बघा, बाबा बाबा दिसत नाही. दिसत नाही बघा, बलदा मासा बघताय तुम्ही, पाकड बघताय, चिंबोऱ्या बघताय, सगळा मिक्स जेवढा काय मावरा बघताय ना सगळा मिक्स मावरा बघताय तुम्ही.
एकदम मुंबईपेक्षा इकडे चांगला, आता बघायला चांगला मच्छी भेटेल तुम्हाला. मुंबईपेक्षा चांगला इकडे मच्छी बघायला भेटेल.
नाही हो बघा, ताजा ताजा डोलीचा मावरा कारला जातोय बघा, मस्त एक नंबर.
ए, काय रे? बाला मारो, आपला बाला मारो दाखव रे भाई.
भाई आमचा चांगला बाला मावरा भाई.
मित्रांनो, आता जे जे मार्केट मुंबईला भरायचे ना ते आता उरणला भरणार आहेत. तर चला याची माहिती तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये देतोय मी. सांग
रोहन कोहली, रोहन कोहली.
मित्रांनो, रोहन कोहली बघताय तुम्ही. आणि या बघा एकदम फ्रेश ताजा ताजा मावरा बघताय तुम्ही डोलीचा, एक नंबर.
आणि पूर्ण आमचा बोटीचा माल खाली करते हा रोहन कोळी.
हा बघा, आणि पूर्ण बोटीचा, आणि बोट बघा तुम्हाला दाखवते बोटीची साईज नंतर किती मोठी आहे. तुम्हाला मोबाईलवर हे बघा सोड बघताय तुम्ही, कोलबी बघताय, बलदा बघताय, त्याच्यात काय आहे?
दाखव दाखव मच्छी दाखव चांगली.
बाबा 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 बाबा, साईज काय त्याची. एक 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 काढून दाखव फक्त एकच. हा, एक दोन हातान उचल उचल, तो बघू दे, तो बघू दे. या बघा साईज बघा, बाबा बाबा सोडच्या एक नंबर, कसली साईज आहे बाबा मावऱ्याची. मित्रांनो मावराच मावरा बघताय तुम्ही, एक नंबर आहे. हो बघा कसला बाबा बाबा कडक बेस असा मावरा लावले. नाकवा नाव काय?
आती.
आतिश नाकवाचं नाव आहे. आणि कसा लावले बोंबील?
बोंबील 1500.
बोंबील 1500 लावले बघा. आणि आपली चैती कोलबी
कोलबी 800 800.
800 रुपयाला पाट्या लावल्या बघा. आणि आपला मार्केट आता इथेच भरणार आहे ना, कधीपासून? आजपासून. मित्रांनो आजपासून आहे ना जो मार्केट मुंबईला भरायचा ना भाऊच्या धक्क्याला, तो पूर्ण उरणमध्ये भरणार आहे आणि परमिशन इथे दिलेली आहे. तर आता थोड्या दिवसात आहे ना इथं पूर्ण सट भरणार आहे. हे बघा या ठिकाणी आहे ना पूर्ण सट बनणार आहे.
700 रुपये
आपलाच आहे का?
कमी कर काय?
कसा लावले?
400 देतो घे, 400 देतो घेतोस काय? हाय आपलाच माणूस आहे. पिशवी नाही.
फोन ना केला. कसा लावले?
हे रावस 700 रुपये किलो, 700 रुपये किलो.
700 रुपये बघा.
रावस रावस फ्रेश फ्रेश माल आहे एकदम
रावस बघताय तुम्ही, फ्रेश माल आहे एकदम, जाल्यांचा माल आहे, ताजा माल आहे बघा. आणि छोटा बघताय तुम्ही, छोटा रावस. अरे बोंबील कशी लावले?
300 आता मी बोलतो.
बोंबील कशी लावले?
बोंबील काय हे 400 रुपये, मोठा बोंबील गेला 1200ला.
400 रुपये. आणि मोठा बोंबील गेला तो 1200ला.
300 ते काय 800.
1000 रुपयाला पापलेट लावले बघा.
आता मी टाकतो. हे 1200 असेल काय करा.
800.
800ला बोंबील लावले बघा. आणि मीडियम साईज मध्ये बोंबील आहेत बघा, मस्त ताजे बोंबील आहेत, फ्रेश. आणि
1600 1600.
काही बाला कसं लावले?
1500 रुपये.
1500 रुपयाला लावले बघा. 1200 रुपये पाटी आहे पूर्ण. आणि माकोल बघता तुम्ही, माकोल 1600ला लावले बघा. आणि यो
काय मला
नाही नाही यो
1000 रुपये गेले, 1000. 1200.
1200 रुपये गोतेरा लावले बघा. आणि बागडा कसा लावले? बागडा नाही नाही बागडा बागडा 1700 रुपये पाटे आहे बघा.
पाक 1700 रुपये पाटी. 200 रुपये किलो. चारदा कालवून 200 रुपये किलो.
आणि 200 रुपये किलो आहे. आणि यो हलवा कसा लावले?
700 700.
700 रुपयाला हलवा लावले बघा. छोटासा आहे आणि छोटा पण आहे मोठा पण आहे.
700 रुपये किलो.
सशाशी बोला सशाशी घे.
ते ना ते ना ये सशीशी.
आणि हे कसं लावलं?
यो 700 रुपये हलवा.
हा नाही नाही यो सोट 600 रुपये सोट लावले बघा.
यो 600 रुपये किलो.
आता सशाव घेत असत, भाऊ घेत असत जरा.
600 रुपये किलो लावले. तर चला बघूया पुढे. सोयरे बोंबील बघताय तुम्ही. दादा कसं लावले बोंबलांचा?
900 रुपये. 900 रुपये.
900 रुपये पाटे आहे बघा. आणि कोलबी बघताय तुम्ही, चैती कोलबी. चैती कोलबी कशी लावले?
ही टाय नाही, टाय नाही कोलबी.
टाय नाही, टाय टाय कोलबी बघताय तुम्ही 1000 रुपये आहे बघा. आणि 1500 रुपयाला चैती कोलबी बघताय तुम्ही.
1500 रुपये.
आणि इथे बघा बोंबील पण आहेत.
तीन मोठी दोन पडे
आणि टाय कशी लावले?
ते 1000 रुपये.
1000 रुपयाला पाटे आहे बघा टाय कोल चिंबोऱ्यांची.
सांबार दोन पड्या, सांबार दोन पड्या.
चिऱ्या कशा लावल्या?
हा
चिरी 900 रुपयाला लावले बघा. आणि लाल मासा
1000.
1200 रुपयाला लाल मासा आहे बघा. मित्रांनो छोटा शार्क मासा बघताय तुम्ही, म्हणजे मुशी बोलतात याला. आणि कसा लावले? कसा लावले?
चांगली लागते मस्त.
नाही नाही कसा लावले? लावले कसा?
ही पाटी 2000 रुपये पाटी.
हा 2000 रुपये पाटे लावले बघा. पूर्ण पाटे 2000 रुपयाला आहे. मंडळी एकरूची, छोट्या एकरूची पाटे बघताय तुम्ही 800 रुपये.
आणि मोठ्या एकरूची 1000 रुपये.
मला 900 रुपये.
मित्रांनो बाला 900 रुपये लावले बघा. बाल्याची साईज बघा कसली मोठी आहे. आणि याला काय बोलतात? सौंदर्य. सौंदर्य बघताय तुम्ही, कसं लावले सौंदर्य? 1000 रुपये पाटे आहे बघा सौंदर्य. दादा सौंदर्य खायला कसा? एकदम भारी वाटतं, एकदम भारी. मित्रांनो सौंदर्य जो मासा आहे ना खायला एकदम भारी आहे. हे बघा.
900.
आणि आपले हे मांदेली 900 रुपयाला मांदेली लावल्या.
बांधेली 900 रुपये. अर्धी झाली ना.
आमच्या माल
मला 900 रुपये 800 देईल.
नाव सांग. मित्रांनो 700 रुपयाला शिंगाला लावले बघा.
200 रुपयांच्या आहे मावशी.
मुशी कशी लावले?
मावशी 2000.
2000 रुपयाला मुशीची पाटी लावले बघा.
1500 1400 ती माहिती आहे नाही.
हे कुठले डोमेच आहेत ना? मित्रांनो डोमे बघताय. आणि डोम्यांचे कशी लावले?
700 रुपये.
700 रुपयाला पाटी लावले बघा.
मावशी ते 300 दे. 300 300 300 नाही 800 रुपये 800.
शिंगाळ्यांचं पाटे काय द्यायचं किती? 900.
900ला पूर्ण पाटी ना? मित्रांनो 900ला पूर्ण पाटी लावले बघा. आणि डोम्यांची साईज बघा.
एकदम ताजा बोटीचा.
हे बघा, हे बघा. आणि हे सोट कसं लावले?
हे 400.
400ला लावले बघा. आणि हे आंबार कशी लावले?
700.
700 रुपयाला लावले बघा आंबार. बोंबील
बोंबील हातावर.
1000 रुपयाला पाटी आहे बोंबलांची. मित्रांनो डोम्यांची साईज बघा कसली मोठी आहे. आणि हे बघा हे एकदम ताजं बोटींचे आलेले आहेत. यांचे कसे लावले आहे ताई?
ते 400 रुपये किलो.
400 रुपये किलोने आहे बघा.
काय खपलं एवढा कसा आहे?
नाकवा कसं लावल्या पापलेट?
पापलेट 900 रुपये.
900 रुपयाला पापलेट लावल्या बघा. आणि आपले बोंबील वगैरे
बोंबील ते 1000.
1000 रुपयाला पाटी आहे बघा. आणि 1200 रुपयाला पाटी आहे हिची.
1200 रुपये.
आणि हे बघा पूर्ण बोंबील आणि मांदेले बघताय तुम्ही 1200 रुपयाला.
1200.
1800 रुपयाला लावले बघा. पापलेट दाखव. पापलेट बघा, नाकवा पापलेट दाखवते. आणि या किती? 1000 रुपयाला लावले बघा.
500.
यो पण 1000च ना? मित्रांनो हा 900 आहे, हा 1000 आहे. आणि यो किती बारीक बारका किती? 500ला लावले बघा. ताम कशी लावली? सुरमई आहे मित्रांनो. आणि कशी लावले? 600 रुपये लावले बघा. हो, नाव काय? अनंता कोली बघताय तुम्ही. आणि डोमी कशी लावल्यात? डोमी 500ला पाटी लावले बघा.
दक्षिण का नव.
mi panvelkar. मित्रांनो मावऱ्याचा कसा काटा केला जातोय बघा. हे बघा. आणि सर्व आहे ना डोलीचा ताजा मावरा आहे हो. बोटीतून काढला जातोय. कुठे जाणार हो? काठ बागरा बघताय तुम्ही. आणि कुठे जाणार आता यो? सुरत. मित्रांनो गुजरातमध्ये सुरतला चालले बघा. इथे बघा ताजा ताजा मावरा आहे ना बोटीतून काढला जातोय आणि इथेच त्याचा लिलाव केला जातोय. आणि नाकवा बघताय तुम्ही. नाकवा नाव काय? बोटीचं नाव काय? बोटीचा मित्रांनो बोटीचं नाव आहे आई एकवीरा. काय बोंबील कसं लावले?
हजारला पाटी.
1000 रुपयाला पाटी लावले बघा.
दिलंच नाही.
आणि
800.
पापलेट कसं लावले?
पापलेट 800 रुपये.
800 रुपयाला किलो आहे बघा पापलेट. आणि इथे ना मस्त असा ताजा ताजा मावरा काटा केला जातोय. शिंगाल्या कशा लावल्या?
बोंबील
600ला शिंगाल्या लावल्या बघा.
कशी टोपली?
2000 रुपयाला एकरू लावले बघा. आणि जिवंत आहे बाबा, एक नंबर.
घे 600 बोललो.
मित्रांनो गोल मासा बघताय तुम्ही,
600 रुपयाने दिले आज.
गोल मासा बघताय तुम्ही. कसं लावले?
त्या किलो 600 रुपये.
3000 रुपयाला एक पीस आहे बघा गोल माशाचा. आणि एक ह्यो कुठला मावरा आहे?
600 रुपये.
पतेरू बघताय. आणि कशी पाटी लावले? 1500 रुपयाला पाटी लावले बघा. तो कुठला आहे? दाखव वगैरे जाम असा मावरा आहे, मुशा बिशा. दादा यो तो कुठला मावरा?
ताम आहे ताम.
ताम बघताय तुम्ही. किती किलोची असेल अंदाज? अंदाज 4-5 किलोची ताम बघताय तुम्ही.
अंदाज 4-5 किलो जास्त. 1000 रुपये.
आणि हा बघताय तुम्ही घोल घोल मासा बघताय तुम्ही.
मासा
नाव काय तुझा? मनीष नाव आहे. दाखवा तुमचं नाव काय?
माझा विश्वनाथ कोहली.
विश्वनाथ कोहली. आणि जो आता तुम्ही 100 किलोचा पाकड बघितला ना, तो यांच्याच बोटीतून बघितला. मुशी कशी लावली?
किलो किलो
मुशी कशी लावली आता? 1500 रुपयाला लावले बाबा. 1500 रुपये किलोने मुशी लावले. 1200 रुपये किलोला आहे बघा पापलेट. साईज बघा पापलेटची. आणि आपला माकोल 1000 रुपये पाटी आहे. पाटी ना, पाटी आहे बघा पूर्ण. 500 रुपये किलोने लावले बघा. सो तर मंडळी आज आहे ना मार्केट भरपूर भरलेला होता आणि क्लाउडही जाम होता, हिसाबाच्या बाहेर क्लाउड होता आणि मावराही आज आहे ना भरपूर पडलेला होता. बोटीना मावरा आहे ना जबरदस्त असा पडलेला होता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी पनवेलकर या चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.